नमस्कार दर्शको, आपण पाहताच आहात इराणी खणीवरती आपण आता आलेला आहे. आज अनंत चतुर्दशीचा दिवस आहे आणि आज अनंत चतुर्थी दिवशी कोल्हापूर शहरातले गणपतींचं विसर्जन, मोठ्या गणपतींचं विसर्जन हे इराणी खणीमध्ये होत आहे. सकाळी 9 वाजता सुरुवात झाली गणपती विसर्जनाला. छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते पहिला तुकाराम माळी मानाचा गणपती रवाना झाला. त्यानंतर आता हळूहळू करत गणपतीची संख्या वाढत आहे. अगदी शांततेनं आणि उत्साहवर्धक वातावरणात इथलं गणेश विसर्जन आता सुरू आहे. आपण पाहताच आहात इथले दृश्य. महानगरपालिकेने कशी व्यवस्था केलेली आहे, फायर ब्रिगेड आहे, क्रेनची व्यवस्था केलेली आहे, सर्व सुरळीत चालू आहे. आतापर्यंत तरी बऱ्यापैकी गणपतींचं विसर्जन सुरू झालेलं आहे. दुपारनंतर मोठे गणपती आणि लाइटिंगचे गणपती संध्याकाळी 6 नंतर बाहेर पडतील. अशा पद्धतीनं गणेश विसर्जनाचा हा सोहळा व्यवस्थितरित्या पार पडत आहे. न्यूज मराठीसाठी मी संजीव भालेकर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.